नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की आपण आज शेततळ्यामध्ये एक कागद आथरण्याचं काम चालू आहे. म्हणजे हे शेततळं जर पाहिलं तुम्ही, आज जवळजवळ साडेचार ते पाच एकराचं शेततळं आहे आणि याच्या आधीही आपला या शेततळ्याचा व्हिडिओ आहे. खोदकाम करताना आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही जाऊन बघू शकता की खोदकाम करताना कसा केलेला आहे किंवा किती मजूर लागले, कसा खर्च आला, ते सगळं सांगितलेलं आहे. आणि आज जवळजवळ दोन चार महिन्यानंतर आपण आज पेपर किंवा जो काही मल्च कागद असतो तो आथरण्याचं काम चालू आहे आणि लाईव्ह तुम्ही बघताय तर कागद कसा आथरायचा, कुठून मागवायचा, कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण शेततळ्याविषयी पाहणार आहोत. आणि आपण एक दीपक भाऊ आहे, दीपक राजपूत भाऊ यांच्याशी एक खास मुलाखत घेतोय की ते कागद शेतकऱ्यांना घरपोच आथरून देतात किंवा जे काही असतील ते आपण त्यांच्याशी बोलून घेऊ. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
तर आपण सुरुवात याच्यापासून करू की दादा तुम्हाला सुरुवातीपासून अगदी खोदकामापासून तर पेपर घेण्यापासून तर आथरण्यापर्यंत सगळी माहिती देतील. सुरुवात आपण याच्यापासून करू की हे शे ह्या शेततळ्याचा आपण सगळं सांगू शेतकऱ्यांना की किती खर्च आला, कसा आला, कागद कसा लागेल वगैरे वगैरे कसा वा
हो, आता हे शेतकऱ्यांचं जर सांगायचं जर ठरलं तर यांची मशिनरी पूर्ण घरची होती.
हो. ओके.
आणि यांना ह्या खोदकामासाठी पावणे आठ ते सव्वा आठ लाखाच्या दरम्यान नुसतं डिझेल लागलेलं आहे वाहनांना, त्यांच्या घरच्या वाहनांना.
ओके.
आणि शेततळं खोदकाम करत असताना शेतकरी काय करतो, शक्यतो तो पैसे वाचवण्यासाठी उधळं देण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
ते शेततळं उधळं न देता घंट्यावर वगैरे जर आपल्याकडे घंट्यावर राहिलं तर आपण जितकी खोली पाहिजे तितकी खोली घेऊ शकतो.
हां. बरोबर.
कारण जमिनी आता कमी धा राहिली आहे आणि तितक्याच जमीनमध्ये पाणी आता कुठं डबल टिबलने वाढतो.
हां हां.
आणि हा झाला खोदकामाचा विषय. आणि खोदकाम करत असताना जर दगड मुरूम कडक मुरूम वगैरे लागला, त्याच्यात माती वगैरे टाकून सगळं व्यवस्थित फिनिशिंग झाली पाहिजे. तर ए टू झेड आपण कोकल्यांपासून स सगळं शेतकऱ्यांना पुरवतो.
कोकलँडपासून फिनिशिंगचे लेबर. आणि मेन राहिला पेपरचा विषय.
पेपर.
पेपरचा विषय असा आहे, आता या दादांचं हे अडीच एकरचं तळ आहे समोर, हां, त्याला दहा वर्ष झाले, एक रुपया मेंटेनन्स नाही आजपर्यंत त्याला, अजून पंधरा ते वीस वर्ष बघायचं काम नाही त्याच्याकडे.
हां. समोरचा. हां.
आणि कोहिनूरचा पेपर असा आहे, तुम्हाला वीस ते बावीस वर्षापासून एक तळं फेल सापडणार नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आणि एक शेतकरी तुम्हाला नाराज सापडणार नाही कोहिनूरच्या बाबतीत.
हां.
हां, कारण ह्या पेपरची खासियत अशी आहे, एकमेव क्वालिटी आहे भारतातली की ज्याचा जॉईंट सटकत नाही, उन्हाने खराब होत नाही, आणि पाण्याचे क्षार लागल्यानंतर पेपर रिपेअर होत नाही.
बरोबर.
हा वीस वर्षानंतर सुद्धा रिपेअर होतो, पंधरा वीस वर्षानंतर सुद्धा हो हो रिपेअर होतो.
रिपेअर होतो परत.
ही खासियत आहे या पेपरमध्ये. म्हणजे ज्यानेही कोहिनूरचा पेपर टाकलेला आहे तुम्हाला एकही शेतकरी नाराज दिसणार नाही.
हां. नाही, म्हणजे आजपर्यंत तुमचा रिझल्ट आहे की बुवा आजपर्यंत एकही शेतकरी नाराज नाही.
हो हो, रिझल्ट म्हणजे एकही शेतकरी नाराज नाही.
म्हणजे तुमची ही सेवा ऑल महाराष्ट्रात किंवा ऑल भारतात कुठेही मिळेल.
हो, ऑल महाराष्ट्र सांगा तुम्ही, भारतात सांगा, कुठेही तुम्हाला सेवा मिळेल.
हां.
आणि मी स्वतः माझं चार जिल्ह्यामध्ये काम चालू आहे.
Okay okay. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचणी असतील शेततळ्याविषयी किंवा कागदाविषयी, तुम्हाला स्क्रीनवर एक नंबर दिला जाईल, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि डायरेक्टली दादांसोबत तुम्ही संपर्क करू शकता की तुम्हाला पेपर लागत असेल, काही सगळ्या जे काही संसाधनं लागत असतील शेततळे खोदणीपासून तर पेपर आथरण्यापर्यंत भाऊ किंवा दादा तुम्हाला कॉल करून तुम्हाला सगळी माहिती देईल आणि घरपोच सेवा ते देण्याचा प्रयत्न करताय.
हो हो, ए टू झेड तुम्हाला खोत खोकलँडपासून तर थेट पाणी म्हणजे तुमचं पाण्याचं नियोजन टाकेपर्यंत तुम्हाला पेपर टाकून फिनिशिंग, रोलिंग वगैरे सगळं करून व्यवस्थित मिळेल.
हां
आणि कोणत्याही प्रकारचं असं तुम्हाला हे न फेरफार करण्याचं काम नाही.
हां. पण सर, काही काही शेती शेतकरी थोडे एक एकर, दीड एकर, अर्धा गुंठे असे शेततळे राहतील, त्यांना पण सेवा राहील का?
नाही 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 दादा, तुम्ही ते सांगताय बरं, वीस बाय वीस फुटाच्या गड्ड्यात सुद्धा आपण पेपर अवेलेबल करतो.
हो.
असं नाही की बा मोठं तळ आहे म्हणून आपण जायचं, लहान शेतकऱ्यांना पण आपण पेपर अवेलेबल करून देतो.
हां. म्हणजे छोट्यात छोट्या शेतकऱ्यांना सुद्धा ही सेवा, या सेवेचा फायदा घेता येईल. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता, डायरेक्टली दादांशी संपर्क साधू शकतात आणि तुम्हाला हवी ती माहिती शेततळ्याविषयी, कागदाविषयी दादा तुम्हाला पुरवण्याचं काम करतील. तर शेततळ्याचा फायदा सांगा आता, एक काय फायदा होऊ शकतो?
श नाही, शेततळ्याचं म्हणजे आता कसं आहे दादा, पाण्याचं नियोजन राहिलं नाही आहे.
बरोबर.
हां, म्हणजे कधी दुष्काळ पडतो, कधी ओला दुष्काळ पडतो, कधी कोरडा दुष्काळ पडतो. हां, आणि जर आपल्याला जमीन जर फुल बागायत करायची, आज तुमचं नदी, नाले, विहीर, ट्यूबवेल, तुमचं धरण, पाझर तलाव सगळे सोर्स खतम झाल्यानंतर हे शेततळं म्हणजे तुमचं ए टी एम आहे शेतकऱ्यांचं.
हो. बरोबर.
एनी टाईम तुमच्या ऊस पाणी आहे, जेव्हा पाहिजे ती बागायत घेऊ शकतात तुम्ही. आणि जे मा काही काही बागायत केळी वगैरे सारखे पिकं जे जे एक दोन पाण्याच्या अभावी वाया जातात शेतकऱ्यांचे, शेततळं जर राहिलं तर कोणतंच पीक वाया जात नाही.
हो.
अजून शेततळं जर शेतात राहिलं, तुम्ही कपाशी, मिरची वगैरे, अद्रक वगैरे उन्हाळ्यातसुद्धा कोणतंही पीक घेऊ शकतात, कारण हे हमीचं पाणी ए टी एम आहे तुमचं.
हां.
उप तुमचे सगळे सोर्स खतम झाल्यानंतर हे हे चालू होतं.
बरोबर. आता सर, मी शेतकऱ्यांशी आपल्या ते आपल्या गावचे शेतकरी त्यांच्याशी चर्चा केली की त्यांना बोललो की याच्यापेक्षा मोठं शेततळं तुम्ही पाहिलं आहे का? तर ते बोलले की आपल्या जामनेर तालुक्यात सुद्धा या शेततळ्यापेक्षा जे अडीच एकराचे त्याच्यापेक्षा मोठं नाही, तर आज हे जवळजवळ साडेचार एकराचं.
हो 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 आणि ह्या या शेततळ्याला दहा वर्ष झाले पहिल्या, एक रुपया मेंटेनन्स नाही.
त्या शेततळ्याबद्दल सांगा. हां.
आज शेतकरी स्वतः सांगतात की पंधरा वीस वर्ष बघायचं काम नाही.
हां.
मलाही गॅरंटी आहे की कोहिनूरच्या पेपरला तुम्हाला पंधरा वीस वर्ष बघायचं काम नाही. ह्याही ह्याही तळ्याला तीच कंडिशन राहील.
हो.
ही क कोहिनूरची खासियत आहे. याचा जॉईंट सटकत नाही, उन्हाने खराब होत नाही आणि एनी how problem आला रिपेअर होतो, केव्हाही रिपेअर होतो.
ओके. आता ह्या साडेचार एकराचं शेततळं आहे, याची कॅपॅसिटी काय असेल?
याच्यात जवळजवळ तुमचं पावणे चार कोटी लिटरपर्यंत पाणी बसेल याच्यामध्ये.
पावणे चार कोटी लिटरपर्यंत.
लिटर. हो हो हो.
आणि याची काय वॉरंटी राहते कागदाची वगैरे?
का पाचच वर्षाची वॉरंटी कंपनी आणि गव्हर्नमेंटची.
पाच वर्ष. हां.
पण मी सर आम्ही सर्व्हिस जो जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत सर्व्हिस देऊ, कारण आमचा प्रॉब्लेमच नाही दुसरा.
हां, तोपर्यंत. ओके.
आणि आमचा प्रॉब्लेम आला तर काय येतो, फक्त कुत्रं पडलं, डुक्कर पडलं, रोही पडलं, हरण पडलं, आमचा रिपेअर होतो केव्हाही.
हां.
आमचा जॉईंटचा प्रॉब्लेम आहेच नाही.
नाही, बरोबर. आता सध्या हां, जॉईंटचेच कामं चालू आहेत सध्या.
जॉईंटचा प्रॉब्लेम नसल्यामुळे आम्ही नो चिंता आहे.
हे किती दिवसात कामं कंप्लीट होतील आता?
हे अजून कसंही केलं म्हणजे आपण घाई करत नाही जॉईनिंगमध्ये. घाई जर केली असती दोन ते दोन अडीच दिवसाचं काम होतं, तरी अजून दोन दिवस काम जाईल.
हां.
वा, प्रॉपर व्यवस्थित, कारण घाई कर करण्याचं काम नाही आहे.
प्रॉपर सेवा तुम्ही देता व्यवस्थित.
लग्नासारखं काम आहे दादा, थोडंही चुकलं पूर्ण झिरो होऊन जाईल.
झिरो होऊन जाईल.
हो.
बरं, धन्यवाद दादा. अजून शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
नाही, शेतकऱ्यांना फक्त विनंती एकच आहे की बुवा तुम्ही कोहिनूरचा जर पेपर वापरला तुमचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही.
हां.
आणि एक तुम्हाला बा जे तुमचं, कारण शेतकरी विचार नाही करत, फक्त रेट वगैरे याच्यामध्ये जातो, पण शेतकरी हा नाही विचार करत त्याची लाखोची जमीन जाते, लाखोचं खोदकाम जातं, लाखोचं पेपर असतो आणि त्याच्यात जे पाणी आहे त्याची मे जूनमध्ये लाखो करोडमध्ये किंमत असते.
बरोबर. बरं.
तेच नसलं तर काय करशाल?
बरं.
त्याच्याकरता एकच विनंती आहे, अरे बाबांनो तुम्ही कोहिनूरशिवाय दुसरा पेपर टाकू नका आणि विनाकारण फसगत करून घेऊ नका.
टाकू ना. काही अडचण असली तर तुम्ही आहे.
हो, केव्हाही एनी टाईम चोवीस घंटे माझे नंबर चालू असतात.
ओके.
हां, कोणत्या तुम्ही रात्री बेरात्री केव्हाही सेवा आहे तुम्हाला, नो चिंता.
चालेल चालेल. धन्यवाद सर, धन्यवाद.
हो.